मित्रांनो, साप किंवा कुणाचा तळतळाट किती वाईट आपल्याला फळ देऊ शकतो किंवा किती वाईट आपल्याबरोबर करू शकतो हे आपल्याला स्वप्नातही वाटत नाही. मित्रांनो, असं म्हणतात की जिथं सोनं नाणं असतं दडलेलं लपलेलं, तिथं साप हा असतोच. मित्रांनो, असं म्हणतात की जिथं ह्या गोष्टी आहेत, सोनं नाणं लपलेलं, तिथं हे साप हा प्रकार असतोच. पण तर ते सोनं आपल्याला पाहिजे असेल तर त्याच्यासाठीही काहीतरी विधी असतात. मित्रांनो, अशीच एक घटना आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी अशाच हिस्टॉरिकल, मिस्टिरियस, हंटेड घटना ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. वळूया आता ह्या घटनेकडं. मित्रांनो, ही घटना साताऱ्यामध्ये राहणाऱ्या एका कुटुंबाबरोबर घडली होती. ह्या कुटुंबात नवरा बायको होते. नवऱ्याचं नाव शंकर होतं आणि त्याची बायको वैशाली होती. आता ह्या दोघांना दोन मुलं होती आणि हे दोघं जण साताऱ्यामध्ये गाव गावामध्ये जी घरं असतात ना, तशा एका छोट्या घरामध्ये राहत होते. आणि ती घरं जी ते जे ह्या घरात राहत होते ना, हे घर खूप खूप जुनं होतं. म्हणजे मातीचं बांधकाम असं घर होतं. आता हा जो शंकर होता हा त्याच्या बायकोला घेऊन त्या घरामध्ये शिफ्ट झाला. त्यांनी ते घर त्यांनी ते घर भाड्याने घेतलं होतं, म्हणजे रेंटने, आणि हे कुटुंब तिथं राहायला लागलं. आता तो जो शंकर होता हा म्हणजे सातारा स्टेशनच्या इथं छोटा मोठा काहीतरी बिझनेस करायचा, म्हणजे काहीतरी फळाचा विक्रेता होता वगैरे. तर त्या घरात जाऊन त्यांना आता आहे ना पाच वर्ष झाले होते. पण तो जेव्हापासून त्या घरात गेला होता ना, तर त्याला आहे ना पूर्णपणे म्हणजे त्याचा धंदा पूर्ण बसला होता, त्याचा धंदा होत नव्हता. त्याच्या घरामध्ये सतत चिडचिड, भांडणं, आणि तो अपयशी झाला होता. आणि त्याला आहे ना रोज रात्री आहे ना असं जाणवायचं झोपल्यावर त्या घरामध्ये की कोणतरी आहे ते मला आवाज देतोय, कोणतरी आपल्याला माझ्याशी बोलायचा प्रयत्न करतोय. रोज त्याला हे जाणवायचं. आता पावसाळा आला होता आणि पाऊस चालू झाला. आता हे घर जे होतं ते खूप जुनं होतं, म्हणजे खूप अगोदरचं घर होतं, म्हणजे खूप आधीचं बांधकाम होतं ते, मा मातीचं बांधकाम होतं.
आता हा जो पावसाळा आला ना, हा पावसाळामध्ये आहे ना ह्याचं घर ते कौलारू होतं, ते पूर्णपणे पडलं होतं. म्हणजे कौलं तुटली, भिंती अशा ढासळल्यागत झाल्या. आता बिचारा करणार तरी काय? त्यांनी काय केलं, घराचं बांधकाम करण्यासाठी काही मित्रांकडनं काही व्यापाऱ्यांकडनं थोडेफार पैसे घेतले उसने, आणि तो बोलला की आता मला घरच बनवायचं. त्याला मित्रांनी पैसे वगैरे दिले आणि त्याच्या घराचं कामही चालू झालं. आता एकदा काही बिगारीन तो ती भिंत तोडत होता, तर भिंत अशी ती तोडतच होता, तर ते भिंत थोडी थोडी अशी पडली होती. तर त्यांना अचानकच आहे ना, त्याचा जो कामगार होते ते बिगारी होते, त्यांना अचानक आहे ना तिथं एक मोठा साप दिसला. आता ते बघून घाबरले घाबरले आणि मालकाला सांगितलं. मालक पण गेला तो शंकर, त्यांनी बघितलं, अरे बापरे साप आहे. आता एक नव्हता तिथं, दोन साप होते. पण ते साप आहेत ना असे एकमेकांना विटोळा घातलेले ते भिंतीमध्ये होते. आणि जसं यांनी त्यांना हाकलायला बघितलं, ते जसे जसे बाजूला होत गेले तसे तसे आहे ना शंकरला त्या भिंतीमध्ये सोन्याच्या अशा आपले गज कसे असतात, गज टाईप किंवा आपण म्हणतो ना पाईप सोन्याचे सळई, तशा सळई त्या सापांच्या मागच्या बाजूला दिसायला लागल्या, चमकायला लागल्या. त्या जवळजवळ दहा ते पंधरा होत्या, अशा जाड जाड होत्या. ते बघून शंकर खूप एक्सायटेड झाला, म्हणजे अरे सोनं आहे म्हणून. आता त्याच्याबरोबर जे होते ना दोन कामगार होते जे भिंत खांद का तोडायचं काम करत होते. आता तो काय म्हणाला त्यांना, एक काम करा, लवकर लवकर ती भिंत तोडा. बिगारी म्हणाले, अहो साहेब तिथं बघा ना जोडपं बसलंय, तुम्ही काय तोडा बोलता. आता ते घाबरले होते. आता ते बोलले की आम्ही तर काम नाही करणार. आता सोनं बघून शंकरचं माइंड पूर्ण खराब खराबच झालं होतं. त्याची बायको पण तेवढ्यात आली, बायकोनी पण पाहिलं. आता तो बायकोला बोलला, पहिलं दार लावून घे, कुणाला दिसून नको देऊ. आता त्यांनी त्या कामगारांना बोलला, तुम्ही तोडा हे, त्या सापांना आहे ना मारा, मी तुम्हाला काय वाटेल ते देतो. मित्रांनो, पैशापोटी त्या बिगाऱ्यांनी पण त्याचं ऐकलं आणि त्यांनी आणि त्या शंकरनी त्या सापांना जी कुदळ असती त्या कुदळीने ठेचून ठेचून तिथंच मारून टाकलं आणि त्यांना घेतलं आणि एका पोत्यामध्ये गुंडळलं आणि शंकरच्या बायकोनी ते पोतं घेतलं आणि त्यांच्याच आसपासच्या एका जो वडा नाला असतो ना त्या नाल्याच्या इथं जाऊन टाकलं. आता ते शंकरनी ते सोनं काढलं, तो खूप आनंदित झाला.
आता ते सोनं घेतल्यानंतर शंकर म्हणजे ज्या माणसाला साधा धान पंधरा हजारासाठी याला त्याला भीक मागायला लागायची, त्याला एवढं भेटल्यानंतर तो किती खुश होईल, त्याची बायको किती खुश होईल. त्यांनी काय केलं, आता ते घेतलं, लपवलं. आता तो त्याच्या घराचं काम चालूच होतं, घर बीर बांधलं. घर झाल्यानंतर त्यांनी ते जे सोनं होतं ते काय त्याच्या ओळखीचा कोण सोनार वगैरे असेल त्याला तो काय करायचा, ते सोनं आहे ना हेक्सा ब्लेड असतं, त्यांनी असे असे तुकडे करायचं त्याचे आणि एक एक तुकडा नेऊन त्याला विकायचा. आता भरपूर लोकांची असती काय सोनारांबरोबर सेटिंग की पावती नको काय नको पण आम्ही घेतो, तसं तो विकलं. आणि ते जे बिगारी होते त्यांना त्यांनी काही थोडेफार थोडेफार पैसे दिले आणि तो विषय तिथं दापला. आता शंकरकडे पैसा आला होता, शंकर श्रीमंत झाला होता, तो साधं घर बांधणार होता. आता त्यांनी तीन मजली घर बांधलं. तरी लोकांना असं वाटलं की जाऊ दे आता ह्यांनी घेतले असतील कुणाकडनं तरी पैसे म्हणून बांधलं. त्यांनी ती गोष्ट अशी सांगितलीच नाही कुणालाच की मला असं असं भेटलंय. आता घर बांधून एक महिना झाला. शंकरनी आता एक महिन्यामध्ये एक कारही घेतली, जी ओमनी गाडी असती ती गाडी घेतली. आता ती गाडी घेतल्यानंतर लोकांना जरा विचित्र वाटायला लागलं की अरे घर बांधायला काढलं हे काय, आणि एवढं ह्याची तर अशी जमीन पण नाही आहे कुठं की ती विकली आणि ह्यानी एवढं मोठं घरबीर बांधलंय वगैरे. लोक जरा च्या विचारात पडलेच होते आजूबाजूचे. आता शंकर आहे ना फुल त्यांच्या एरियामध्ये, त्या ज्या घराच्या इथं त्याच्या आसपासचे फुल शायनिंग खायचा, कारमधनं त्या ओमनी कारमधनं येणं जाणं, फुल म्हणजे दारू पिणार. आता शंकर एकदम टिपटॉप, हातामध्ये ब्रेसलेट, सोन्याच्या गळ्यात चैनी. ह्या घटनेला आता आहे ना दोन तीनच महिने उलटले होते. मित्रांनो, शंकरला आता आहे ना दारू बरोबर बाहेरचाही नाद लागला, म्हणजे बायकांचा. आता हे रोज चालू होतं शंकरचं, रोज रात्री घरी येणार उशिरा, रोज मटण खाणार, रोज आजूबाजूच्या लोकांना दारू पिऊन शिव्या देणार, पैशाचा रुबाब करणार. आता ह्या घटनेला पूर्ण हे जे चालू होतं ह्याला आठ महिने पूर्ण होत आले होते. मित्रांनो, एक दिवस असा आला की शंकर असा विचित्र दिसायला लागला, म्हणजे त्याचे गाल आत जायला लागले, तिथली हाडं दोन वर दिसायला लागली, असा तो वाळायला लागला. शंकरची जी पर्सनॅलिटी होती ना, शंकर असा भले गरीब कुटुंबातला होता पण कसलेलं शरीर होतं त्याचं. सातारचा असल्या कारणामुळं तालमीत जाणं, तब्येत, पूर्ण शरीर भरलेलं होतं. आता तो आहे ना खंगत चालला होता, म्हणजे असा लुकडा सुकडा झाला, एकदम विचित्र दिसायला लागला, त्याचे नाक असं बाहेर आलं. हे बघून आसपास चर्चा चालू झाली की हा असा का व्हायला लागलाय दिवसेंदिवस. तर मित्रांनो, आसपासच्या चर्चेमुळं शंकर आता आहे ना घरातनं कमी बाहेर निघायला लागला. तो त्याच्या घरातच काय असेल ते दारू प्यायचा, काय असेल ते खाणं पिणं तिथंच करायचा. आता ह्या गोष्टीला आहे ना मिनिमम दीड ते दोन महिने आले, म्हणजे आता ह्या पूर्ण घटनेला दहा महिने पूर्ण होत आले होते. आता लोकांना हे कळून चुकलं होतं की शंकर हा ह्याला काहीतरी आजार लागलाय. तर त्याच्या बायकोने आजूबाजूच्या सांगण्यावरनं त्याला दवाखान्यात नेलं, त्याचं चेकअप झालं, तर डॉक्टरनी सांगितलं की ह्याला एच आय व्ही एड्स झालेला आहे. ते ऐकून त्याची बायको खूप घाबरली. त्याची बायको एवढी घाबरली की आता करावं तरी काय, पैसा तर भरपूर आहे, इलाज तर होणार नाही. आता ती आहे ना जेव्हा पण झोपल ना तर तिच्या मनामध्ये आहे ना सारखं एकच यायचं की काय होऊ दे, हे आपण जे घरामध्ये सोनं घावलंय आणि ते जे आपण ते जोडपं मारलं सापांचं, त्याच्यामुळंच हे झालंय. आता ह्या गोष्टीला दोनच दिवस झाले होते की तिला कुठनं तरी कळलं की जे दोन बिगारी काम करत होते इथं ते अचानकच मेलेत, त्यांचं मरण झालंय.